आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जिल्ह्यात अनेक ठिकाणच्या पुरातन ऐतिहासिक वास्तू दुर्लक्षित राहिल्या, त्यातीलच एक ठेवा म्हणजे देवगड तालुक्यातील चाफेड येथील दुर्गाचा डोंगर. येथील गडावरती दुर्गमावळा प्रतिष्ठान आणि ग्रामस्थांनी नुकतीच भेट देत पाहणी केली असून साफसफाई सुद्धा केली आहे. पाहूयात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.